दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अशोक सूर्यवंशी यांना महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार दोन हजार चोवीसचा गडचिरोली येथे येर यहोवा फाउंडेशन कलाजीवन बहुउद्देशीय संस्था आयोजक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रमेश बुरकुटे साहेब समितीने निवडून करून अशोक सूर्यवंशी यांना बेस्ट अभिनेता समितीने यांच्या कामाची दखल घेऊन प्रमुख पाहुणे Mahendra Chavan, P I A Nagpur आणि सौ Shilpa Shahir, chief celebrity guest star Lavani queen अभिनेत्री डा रमेश मुरकुटे, योलिजा बुरकुटे या पाहुण्यांच्या हस्ते संस्थापक अध्यक्षकडून देण्यात येणारा महाराष्ट्र सन्मान आयकॉन गौरव पुरस्कार गुरुजी कृष्णनीती मार्ग माझा एकला या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते अभिनेता अशोक सूर्यवंशी यांना मिळाला आहे. श्रिया मूव्हीज प्रस्तुत गुरुजी या चित्रपटाचे कार्यकारी निर्मातेचे खलनायक अशोक सूर्यवंशी यांना बेस्ट अभिनेता महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार दोन हजार चोवीस रोजी मिळालेला आहे. गुरुजी चित्रपट निर्मिती करण्यामागे अशोक सूर्यवंशी यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या धडपडीला यश प्राप्त झाले आणि गुरुजी चित्रपट तयार झाला. आतापर्यंत गुरुजी चित्रपटाने वेगवेगळ्या फिल्म फेस्टिवलमध्ये दहा ते अकरा वेळा अवॉर्ड घेतले आहेत. या चित्रपटाने best writer, best director, best actor असे बरेच अवॉर्ड गुरुजी चित्रपटाने घेतले आहे. या सर्व प्रयत्नाला दिग्दर्शक उत्कर्ष कुरबेट्टी, निर्माती जयश्री पाटील, प्रा प्रमोद पाटील या सर्व लोकांना अशोक सूर्यवंशी यांचे भरपूर सहकार्य लाभले आहे. ही डिजिटल माहिती निवड समितीने गुरुजी चित्रपटाचे कार्यकारी निर्माते अभिनेता अशोक यांना बेस्ट अभिनेता अशोक सूर्यवंशी महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार दिल्याबद्दल परत एकदा अशोक सूर्यवंशी, श्रिया मूव्हीज प्रोडक्शन व रामकृष्ण मूव्हीज प्रोडक्शन, श्री ओम अष्टविनायक बुक विजय शिंदे, निर्माते दिग्दर्शक अभाम चीनी म म पै अध्यक्ष स्नेहा फिल्म्स या सर्वांच्याकडून हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी सुदाम येवले.